दरमहा पाच हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे.
विविध मागण्यांसाठी विधवा एकल महिला जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्या. लाडक्या बहिणींच्या तुलनेत एकल महिलांना अत्यल्प मानधन, मोर्चातून एकल महिलांनी वेधले लक्ष. विधवा महिलांनी मोर्चा काढत वर्ध्यात लक्ष वेधले आहे. विधवा, परित्यक्त्या व एकल महिलांना मिळणाऱ्या मानधन निधीत वाढ करण्याचा मागणीसाठी वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयात एकल महिला एकत्र आल्या आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना आधार असताना देखील पंधराशे रुपये दिले जात आहे, पण एकल व निराधार महिलांना मिळणारा मदत निधी हा अत्यल्प आहे. यात वाढ करून पाच हजार रुपये मदतीचा निधी द्यावा, उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी कर्ज द्यावे, अंत्योदय योजनेचा लाभ एकल महिलांना मिळवून द्यावा, अंगणवाडी सेविका म्हणून काम करण्याची एकल महिलांना संधी द्यावी, अशा मागण्या या महिलांनी केल्या आहे. वर्धाच्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ या महिला एकत्र आल्या आहे. संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वात आंदोलन करून या महिलांनी आपला प्रश्न लावून धरला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रशासनासमोर मागण्या मांडण्यात आल्या.
आवाज दो, लढेंगे.
नवनवीन बातम्यांचा खजाना ब्रेकिंग विदर्भ लाईक करा ना, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आहे की ह्या सगळ्या एकल महिला आहे, विधवा व परित्यक्त्या महिला आहे, ज्यांना ज्यांचा ज्यांना पती नाही आहे, ज्यांना यातल्या बऱ्याचशा महिला या आर्थिक दुर्बल घटकातील सुद्धा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा संघर्ष हा डबल होतो. म्हणजे आपल्या मुलाबाळांचं भरणपोषण करणे, स्वतःचं भरणपोषण करणे हे या महिलांसाठी अशक्यप्राय गोष्ट आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींसाठी महिन्याला पंधराशे रुपये दिले, त्याचा आम्ही स्वागतच करतो, त्याला विरोध नाही. मात्र ज्या महिला एकल आहे, ज्यांचा संघर्ष दुप्पट आहे, त्यांना सुद्धा सरकार पंधराशे रुपये देऊन त्यांची थट्टा या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या महिलांना दर महिन्याला पाच हजार रुपये निराधार योजनेतून किंबहुना आमचं असं म्हणणं आहे की सरकारने विधवा व परित्यक्त्या महिलांसाठी नवीन योजना निर्माण करावी आणि त्यामधून पाच हजार रुपये महिन्याला यांना मानधन द्यावं. अगोदर जसं विधवा महिलांना आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांमध्ये त्यांना प्राधान्य देण्यात येत होतं, अलीकडच्या काळामध्ये सरकारने ते बंद केलं, ते पुन्हा सुरू करावं आणि त्या नोकऱ्यांमध्ये आमच्या विधवा बहिणींना, परित्यक्त्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांनी स्थान दिलं पाहिजे. पुन्हा या महिलांना बिनव्याजी पाच लाख रुपये कर्ज व्यवसाय उभारण्यासाठी सरकारने मिळवून दिलं पाहिजे आणि विधवा व परित्यक्त महिलांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती सरकारने दिली पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आमच्या सगळ्या बहिणी घेऊन जिल्हाधिकारी खाली आमच्या सगळ्या बहिणी घेऊन वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिलेली आहे. आज आम्ही कमी संख्येने आलो, पण भविष्यामध्ये आम्ही मोठ्या संख्येने आमच्या बहिणींना घेऊन या संघर्षामध्ये आम्ही उतरणार आहोत आणि आम्ही जिल्हाभर पिंजून काढून एक विधवा आणि परित्यक्त्या महिलांचं एक मोठं संघटन उभारून एक मोठं आंदोलन आम्ही नजीकच्या काळामध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी आपल्याला सांगतोय.
हे आहे की अ, ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना मिस्टर असून अ, म्हणजे पती वगैरे आहे तरी त्यांना आधार असून सुद्धा पंधराशे रुपये महिना देऊन राहिले तुम्ही लोक जे सरकार. आणि आम्ही एकल महिला असून आम्हाला पूर्ण घराची जबाबदारी आहे, आम्हाला पण पंधराशे रुपये तुम्ही निराधार देऊन राहिले, तर मग आम्हाला निदान आम्हाला प- पाच हजार रुपये मागणी आहे आमची निराधारची, पाच हजार रुपये मागणी, आणि तुम्ही लाडकी बहिणीचे पंधराशे देता, त्यात आम्हाला काही फरक नाही पडत आहे, आम्हाला आम्हाला काही फरक पडत नाही, पण आम्हाला आमची जी मागणी आहे घरदार चालवा लागते, एका महिलेवर जबाबदारी आमची, एकल महिला आहे आम्ही, तर पाच हजार रुपये महिना आम्हाला देण्यात यावा सरकारने, आमचाही कुठेतरी विचार करण्यात यावा. आणि एक आहे अजून की अंत्योदय योजना, जे विधवा महिला आहे त्यांना तुम्ही अंत्योदय योजनेतून वगळलेलं आहे, त्यांना अंत्योदय योजना देत नाही पस्तीस किलो धान्य, ज्यांच्या दोन दोन मजली बिल्डिंग आहे त्यांना तुम्ही पस्तीस किलो धान्य देता आणि ते जनावरांना टाकते. इथं माणसाला खायला अन्न नाही आहे आणि तुम्ही जनावरांसाठी अन्न देऊन राहिले. आणि जे बालसंगोपनची आमची एक योजना आहे, तर बालसंगोपनची आता एक वर्ष झालं आम्हाला अजूनही बावीस हजार रुपये मि- मिळाले नाही मुलांची शिष्यवृत्ती दोन हजार तेवीस मध्ये मिळाली, आता अजूनही मिला-, मिळाली नाही आम्हाला. म्हणजे आम्ही करायचं काय, जगाचं कसं? आम्ही एकटी महिला म्हटलं की किती घरच्या जबाबदारी आहे आम्हाला. आमच्या मागण्यासाठी आम्ही जे- संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एकल महिला आम्ही, अ, जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस इथे आलो आहे.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून.
एकल महिला आज आम्ही इथे चाळीस ते पन्नास महिला आलो, याच्यानंतर आम्ही पाचशे पण महिला इथं उतरू, जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत मागं आम्ही हटणार नाही.